नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, पुढील काळात कापसाच्या भविष्याचे दर काय राहतील, बाजारातील अभ्यासकांचं काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. कापसाच्या भविष्यातील दर काय कसे राहतील, अभ्यासकांचा अंदाज, कापूस दर, CIAचा अंदाज आणि शेतकऱ्यांची चिंता. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे CIA नव्या हंगामातील कापूस उत्पादनाचा जो पहिला अंदाज जाहीर केला आहे तो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी चिंता वाढवणार आहे. या अंदाजानुसार गेल्या वर्षीच्या शिल्लक साठ्याचे मोठे प्रमाण, कापसाच्या वापरात अपेक्षित घट आणि वाढलेला आयात यामुळे देशात कापसा पुरवठा मुबलक राहील. परिणामी यंदा कापूस बाजार दबावातच राहील असा निष्कर्ष असोसिएशन ऑफ यांनी काढला आहे. CIAने उत्पादनाचा आकडा केवळ 2 ते 2.25 टक्क्यांनी कमी दाखवल्यामुळे बाजारात सकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आकडेवारीतील दुमत आणि ग्राउंड रियालिटीच्या अंदाजानुसार यंदा देशात 305 लाख गाठी कापसाचे उत्पादन होईल, तर गेल्या वर्षीच्या 60 लाख गाठींचा शिल्लक साठा आहे, ज्यामुळे एकूण पुरवठा प्रचंड मोठा असला तरी मात्र कापूस उद्योगातील अनेक जाणकार आणि खुद्द असोसिएशन ऑफ सदस्य या आकडेवारीशी सहमत नाही. त्यांचे म्हणणे आहे की आकडे फुगवून सांगितले आहे. लागवडीचे क्षेत्र 3 ते 4 टक्क्यांनी कमी आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार उत्पादन किमान 20 ते 30 टक्क्यांनी कमी झाले आहे. त्यामुळे प्रत्यक्ष उत्पादन 280 ते 285 लाख गाठीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आयात निर्यातीचे चित्र आणि दरावर परिणाम. CIAच्या अंदाजानुसार यंदा देशांतर्गत कापूस कन्झम्पशन 300 लाख गाठींपर्यंत स्थिरावेल. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस स्वस्त असल्याने आणि सरकारने 31 डिसेंबर 2025पर्यंत कापूस आयातीवरील शुल्क काढल्याने आयात गेल्या वर्षीच्या 41 लाख गाठींवरून 45 लाख गाठींपर्यंत वाढू शकते. याचा थेट परिणाम देशातील कापसाच्या दरावर होईल. जास्त पुरवठा आणि वाढलेले आयात यामुळे बाजारात सतत दबावाखाली राहील. दुसरीकडे शिल्लक साठा देखील 60 लाख गाठीऐवजी 40 ते 45 लाख गाठीपर्यंत असेल असे उद्योजकांचा दावा आहे. गुणवत्तापूर्ण कापसाची टंचाई. यावर्षी कापसाच्या गुणवत्तेच्या मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. अनेक भागात पावसामुळे कापसाचा दर्जा खालावला आहे. त्यामुळे गुणवत्तापूर्ण कापसाची टंचाई जाणवू शकते. CIAच्या अंदाजानुसार जरी पुरवठा जास्त असला तरी चांगल्या दर्जाच्या कापसाची उपलब्धता कमीच आहे. अशा कापसाला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. या अंदाजामध्ये दर्शवलेल्या परिस्थिती आणि प्रत्यक्ष शेतात दिसणारा परिस्थिती या फरक असल्याचे बाजारातील दरांचा कल बदलू शकतो. तर शेतकऱ्यांसाठी विक्रीचा सल्ला. एकंदरीत बाजार दबावातच राहील असा अंदाज असला तरी शेतकऱ्यांनी लगेच पॅनिक सेलिंग करणे टाळावे. बाजारात आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांकडे उच्च गुणवत्तेचा कापूस उपलब्ध आहे त्यांनी आपला कापूस हमीभाव म्हणजे 8,110 रुपये या भारतीय कापूस महामंडळ CCI विकण्याची निर्णय घ्यावा. तसेच सरकारने 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क पुन्हा लागू केल्यास बाजारातील निश्चितता आधार मिळेल. सध्याच्या पातळीवरून दर लगेच कमी होणार नाही, त्यामुळे विचारपूर्वक विक्रीचे नियोजन करण्याचे हिताचे राहतील. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटलची. किमान दर भेटले 6700, कमाल दर भेटले 7050, तर सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली 300 क्विंटलची. किमान दर भेटले 6400, कमाल दर भेटले 7900, तर सर्वात दर भेटले 6600. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 2000 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6800, तर सर्वात दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 42 क्विंटलची. किमान दर भेटले 6300, कमाल दर भेटले 6600, तर सर्वात दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 1437 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 402 क्विंटलची. किमान दर भेटले 7810 रुपये, कमाल दर भेटले 7979 रुपये, तर सर्वात दर भेटले 7914 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली आहे 884 क्विंटलची. किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 7738 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1148 क्विंटलची. किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये, ते सर्वात दर भेटले 7899 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.